नमस्कार, मी bhausaheb ajabe. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. बाबा बोरकर यांची एक छान कविता आहे. त्या कवितेमधल्या दोन ओळी अशा आहेत: जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. आणि या अर्थानं जीवन कळलेली आणि तसं जीवन जगलेली व्यक्ती जर कोण असेल तर ते डॉक्टर मनमोहन सिंग होते. म्हणजे त्यांची विद्वत्ता अशा प्रकारची होती की जगातले टॉपचे दहा जर विद्वान काढले, दहा इकॉनॉमिस्ट जर काढले तर त्याच्यामध्ये अग्रगण्य असं नाव जे होतं ते डॉक्टर मनमोहन सिंग यांचं होतं. आपण सहसा असं पाहतो की एखादी व्यक्ती विद्वान असेल तर एक तर ती विद्वत्ता मिरवत तरी असते किंवा त्या विद्वत्तेचा त्या व्यक्तीला अहंकार तरी झालेला असतो. परंतु या गोष्टी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामध्ये कधीही दिसल्या नाही. डॉक्टर मनमोहन सिंग हे असं रसायन होते की जे विद्वानही होते आणि जे अत्यंत साधे आणि विनयशीलही होते. आणि त्याच्यामुळेच पहा, जॉर्ज बुश असतील किंवा ओबामा असतील, जे डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, त्या दोघांचेही डॉक्टर मनमोहन सिंगांबरोबर अत्यंत सलोख्याचे, अत्यंत मैत्रीचे असे संबंध होते. म्हणजे लक्षात घ्या, अमेरिकेसारखा सर्व शक्तिमान जगातला देश, ज्या जगा ज्या देशाकडे तो शक्तिमान असल्याचाच एक वेगळा अहंकार जो आहे तो त्याच्यामध्ये असतो. आणि अशा देशाचा राष्ट्राध्यक्ष जो स्वतःला या जगातील सर्वात शक्तिमान, सर्वात शक्तिशाली असा राष्ट्राध्यक्ष समजतो, असे दोन दोन राष्ट्राध्यक्ष हे डॉक्टर मनमोहन सिंगांविषयी अत्यंत सकारात्मकपणे ते राष्ट्राध्यक्ष असतानाही बोलले आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतरही बोलले. म्हणजे जॉर्ज बुश जे आहेत, असा एक प्रसंग किस्सा सांगितला जातो की जॉर्ज बुश हे अत्यंत श्रद्धाळू असे धार्मिक अशी व्यक्ती, ख्रिश्चन धर्माची, आणि त्यामुळे डॉक्टर मनमोहन सिंग आणि त्यांची जेव्हा भेट व्हायची तेव्हा जॉर्ज बुश हे जेव्हा न्यू टेस्टामेंट आणि बाकीचे असे जे काही त्यांचे धर्मग्रंथ आहेत त्याविषयी बोलायचे, त्यावरती प्रतिक्रिया देताना डॉक्टर मनमोहन सिंग जेव्हा बोलू लागायचे तेव्हा जॉर्ज बुश हे थक्क होऊन जायचे. म्हणजे जॉर्ज बुश यांना असं वाटायचं की एखाद्या अत्यंत धार्मिक अशा ख्रिश्चन व्यक्तीला त्या आपल्या धर्माची जेवढी जाण नसेल तेवढी जाण ही डॉक्टर मनमोहन सिंग यांना होती. आणि म्हणूनच जो अणुकरार आपला त्या काळी झाला, या अणुकरारामुळे आपल्यावरती तोपर्यंत जगानं, विशेषतः अमेरिकेनं जे निर्बंध लादलेले होते की एनर्जी किंवा ऊर्जा निर्माण करण्यासाठी देखील आपल्याला अणुऊर्जेचा वापर किंवा त्यासाठीचं जे तंत्रज्ञान आहे ते आपल्याला बाहेर देशाकडून मिळत नव्हतं, परंतु ह्या अणुकरारामुळे आपल्याला ते मिळायला लागलं. आपल्यावरचे सगळे जे निर्बंध आहेत ते देखील हटवले गेले. त्यावेळी जॉर्ज बुश आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामध्ये व्यक्तिगत पातळीवरती हे जे संबंध प्रस्थापित झाले होते त्यामुळे तो अणुकरार होऊ शकला.
जॉर्ज बुश आहेत ते जेव्हा नंतर त्यांचं कार्यकाल संपला आणि रिटायरमेंटचं आयुष्य जेव्हा ते जगायला लागले तेव्हा त्यांनी एक पेंटिंग काढण्याचा जो छंद आहे तो त्यांनी जोपासला. आणि पहा, त्याच्यामध्ये त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांचं देखील एक इंटरेस्टिंग असं पेंटिंग आपण स्क्रीनवर पाहत असाल, ते त्यांनी काढलेलं होतं. म्हणजे काय पद्धतीचा जिव्हाळा जॉर्ज बुश यांना डॉक्टर मनमोहन सिंगांविषयी होता हे आपल्याला याच्यातून लक्षात येईल. आणि अगदी तशाच पद्धतीनं आपण ओबामा यांच्याकडे, बराक ओबामा यांच्याकडे पाहिलं तरी आपल्याला लक्षात येईल. ओबामा यांनी असं एक वाक्य वापरलेलं होतं, जी ट्वेंटीची तेव्हा परिषद होती आणि त्यावेळी ते असं म्हणाले होते की when P M speaks world listens. म्हणजे जेव्हा मनमोहन सिंग बोलायला लागतात तेव्हा जग, जगातली सगळी जी लोक आहेत ते काय सांगतात ते ऐकतात. दुसरं एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की बराक ओबामा हे जेव्हा केव्हा आंतरराष्ट्रीय किंवा कोणत्याही व्यासपीठावरती डॉक्टर मनमोहन सिंग यांना भेटत तेव्हा त्यांचा उल्लेख ते मिस्टर गुरु असा ते करत. म्हणजे त्यांनी खरोखर डॉक्टर मनमोहन सिंगांना गुरुस्थानी ठेवलेलं होतं. त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये ओबामा यांनी प्रॉमिस्ड लँड म्हणून त्यांचं एक आत्मचरित्र जे आहे ते आत्मचरित्र देखील आले आणि त्याच्यामध्ये देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अत्यंत गौरवपूर्ण असा उल्लेख केलेला आहे की अत्यंत डिसेन्सी असणारा, एक सभ्यता असणारा, एक विनयशील असणारा, विद्वान असणारा असा हा माणूस, असा त्यांचा जो उल्लेख आहे तो बराक ओबामा यांनी केलेला आपल्याला दिसतो. दारिद्र्य म्हणजे काय असतं हे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अनुभवलेलं होतं. त्यांचा जन्म जो आहे तो पंजाबमध्ये, पाकिस्तानमध्ये जो आता भाग आहे त्या भागामध्ये झाला होता. फाळणीनंतर ते भारतामध्ये आले, कुटुंबासह भारतात आले. ते जेव्हा वय वर्ष त्यांचं सहा होतं तेव्हा त्यांच्या आईचं निधन झालं आणि शाळेमध्ये जाण्यासाठी, अगदी नंतर कॉलेजमध्ये जाण्यासाठी अगदी किलोमीटरशे किलोमीटर जे आहेत ते तिकडे चालत जात किंवा रस्त्यावरचा जो दिवा आहे त्याखाली अक्षरशः बसून त्यांनी अभ्यास केला. त्याच्यातून त्यांना स्कॉलरशिपही मिळाली. जेव्हा ते ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजमध्ये परदेशामध्ये शिकायला गेले तेव्हा अशीही वेळ आली की जेव्हा त्यांनी एक वेळच्या जेवणावरतीच सगळ्या गोष्टी भागवल्या आणि त्या सगळ्या गोष्टींचा, अडचणींचा त्यांनी तो सामना केलेला होता. परंतु पहा, डॉक्टर मनमोहन सिंगांनी कधीही आपली ही जी गरीब पार्श्वभूमी होती याचं भांडवल केलं नाही किंवा याच्यामधून त्यांनी एक प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला नाही किंवा मी किती आता गरिबीमध्ये आहे आणि मी किती कष्टाने पुढे आलो आणि त्याच्यामुळे मी ग्रेट आहे, त्याच्यामुळे आता माझ्यासाठी टाळ्या वाजवा, अशा प्रकारचं वक्तव्य किंवा अशा प्रकारचा संदेश कधीही कोणत्याही वेळी त्यांच्या भाषणामधून आला नाही. डॉक्टर मनमोहन सिंग हे सच्चे लोकशाहीवादी असे व्यक्ती होते. म्हणजे दोन हजार पाच मध्ये पंतप्रधान झाल्यानंतर ते जे एन यू मध्ये गेलेले होते आणि त्यावेळी तिथे गेल्यानंतर ज्या विद्यार्थी संघटना आहे त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली, त्यांना काळे झेंडे जे आहेत ते दाखवले आणि त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी वॉल्टेअर नावाचे एक तत्ववेत्ते आहेत, त्यांचं एक सुप्रसिद्ध असं वाक्य आहे, ते त्यांनी वाक्य वापरलं. त्या वाक्यामध्ये वॉल्टेअर असं म्हणतात की I may not agree with you but I shall defend to death your right to say. म्हणजे तुम्ही काय बोलताय त्याच्याशी मी सहमत नसेल, परंतु तुमचा तो बोलण्याचा जो हक्क आहे त्या हक्काच्या बाजूनं मी माझ्या शेवटापर्यंत लढेन, असं वाक्य त्यांनी त्यावेळी वापरलं होतं. तेव्हा जे एन यूचं जे प्रशासन आहे त्यांनी असं ठरवलं होतं की हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती काहीतरी कारवाई करावी. तेव्हा त्यांनी ते जे प्रशासन आहे त्यांना स्पष्ट अशा सूचना दिल्या होत्या की अशा कोणत्याही प्रकारची कारवाई तुम्ही करू नये. म्हणजे या एका किस्स्यातूनही आपल्याला कळतं की कशा पद्धतीनं लोकशाही मूल्य, लोकशाही प्रक्रिया याच्यावरती अत्यंत गाढी अशी म्हणावी जी श्रद्धा आहे किंवा जे एक त्याच्यावरचा विश्वास आहे तो आपल्याला त्या याच्यामधून दिसतो. डॉक्टर मनमोहन सिंग यांची देशभक्ती, त्यांचं देशप्रेम, त्यांचं लोकांविषयी देशाविषयी असणारी निष्ठा याची तुलना ही स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्या प्राणांची बाजी लावून लढणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचीच होऊ शकते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेव्हा ते अर्थमंत्री झाले त्यानंतर त्यांची बायपास सर्जरी झालेली होती आणि तेव्हा डॉक्टरांनी त्यांना असा सल्ला दिला होता की तुम्ही अर्थमंत्री म्हणून जे अतिरिक्त काम करतायत, अतिरिक्त ताण घेतायत, त्यामुळे तुमच्या हृदयाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग असं म्हणाले होते की देश सेवा करताना माझे प्राण जरी गेले तरी मी ते आनंदाने स्वीकारेल. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पूर्ण जगच बदललं. म्हणजे शीतयुद्ध संपलं, बर्लिनची जी भिंत आहे ती पडली आणि पूर्ण जगाचीच आर्थिक आणि राजकीय दृष्टीनं एकदम पुनर्रचना व्हायला लागली. आणि त्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचं जग आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचा जो नवीन भारत आहे त्याचा जर कोणी शिल्पकार असेल तर ते डॉक्टर मनमोहन सिंग आहेत. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवला ते अर्थमंत्री झाले आणि जी सगळी काही जुनी धोरणं होती त्यांनी ती एका फटक्यामध्ये बदलली आणि दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दहा वर्षामध्ये तर ते स्वतः पंतप्रधान होते. आणि त्यामुळे आपल्याला असं दिसलं की त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळामध्ये भारताची जी जी डी पी आहे त्याचा जो विकास दर आहे, जो ग्रोथ रेट आहे तो सात पॉईंट सात इतका त्याचा ॲव्हरेज राहिला. इतका ग्रोथ रेट ना पूर्वी आपल्याला कधी गाठता आला ना दोन हजार चौदा नंतर आपल्याला तो पुन्हा एकदा गाठता आलेला आहे. भारतामध्ये जो एक मोठा मध्यम वर्ग तयार झाला आहे तो मध्यम वर्ग हा केवळ आणि केवळ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आर्थिक धोरणांमुळे निर्माण झालेला आहे. म्हणजे या मध्यम वर्गामध्ये आपण जगात कुठेही जाऊ शकतो आणि आपण आपलं कर्तृत्व गाजवू शकतो, हा जो आत्मविश्वास निर्माण झाला तो देखील याच काळामध्ये निर्माण झालेला होता. देशाची जी डी पी घोडदौड करत असताना देशातल्या गरीब आणि सामान्य जो माणूस आहे त्याचा विसर डॉक्टर मनमोहन सिंग यांना पडला नाही. म्हणजे एकूण विकास जो आहे त्याला मानवी चेहरा देण्याचा ते सातत्यानं प्रयत्न करत राहिले.
त्यांच्याच धोरणांमुळे हे अधिकृत आकडे आहेत की तब्बल सत्तावीस कोटी लोक भारतातले हे दारिद्र्य रेषेच्या खालून दारिद्र्य रेषेच्या वर येऊ लागले, एक सन्मानाचं जे जगणं आहे ते जगू शकले. आणि यापुढे जाऊन देशातल्या सामान्य माणसाला त्याचा हक्क म्हणून त्याला काही अधिकार मिळाले पाहिजेत याच्यासाठी जे जे कायदे आहेत ते देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पारित केले. त्याच्यामुळे माहितीचा अधिकार असेल, राईट टू फूड सिक्युरिटी म्हणजे अन्न सुरक्षा कायदा असेल, मनरेगा जी स्कीम आहे ज्या अंतर्गत तुमच्या हाताला जर काम नसेल तर शंभर दिवस तुम्हाला कंपल्सरी सरकारकडून काही ना काही प्रकारचं काम दिलं जातं, तो जो कायदा आहे तो देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्येच पार झाला. त्यानंतर जो आर टी चा अधिकार आहे, राईट टू एज्युकेशन, म्हणजे सक्तीचं जे शिक्षण आहे, मूलभूत शिक्षण आहे ते सगळ्यांना मिळालं पाहिजे याच्यासाठीचा तो कायदा पारित केला. आरोग्याच्या संदर्भाने ज्या सगळ्या आशा सेविका आपल्याला दिसतात त्याची निर्मिती जी आहे ती देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांनीच केलेली होती. जे आदिवासी समाज आहे त्यांच्यासाठीचा जो फॉरेस्ट ऍक्ट आहे, जो त्यांना जंगल आणि त्यावरची जी साधन संपत्ती आहे त्या संदर्भाने अधिकार देतो, तो देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांनीच पारित केलेला होता. पुढे जाऊन जो भूमी अधिग्रहणाचा जो कायदा आहे आणि त्याच्या अंतर्गत एक चांगल्या पद्धतीचा परतावा किंवा कॉम्पेन्सेशन आहे ते बाधित लोकांना मिळालं पाहिजे, ते देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दिलं. हा असा पंतप्रधान होता की जो खरोखर शेतकऱ्यांच्या बांधावरती आला. म्हणजे महाराष्ट्रात विदर्भातच ते आले. विदर्भासाठी खास साडेतीन चार हजार कोटीचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं आणि कर्जबाजारी झालेले जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तब्बल साठ हजार कोटी रुपयांची जी कर्जमाफी आहे ती देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केलेली होती. म्हणूनच तुम्हाला असं दिसेल की भारतातले उद्योगपती घ्या किंवा भारतातला अत्यंत सामान्य माणूस घ्या, भारतातले शेतकरी घ्या, भारतातला मध्यम वर्ग घ्या, तुम्ही कोणताही समूह घेतला तर त्या प्रत्येक समूहाने डॉक्टर मनमोहन सिंग यांचे आभार मानावेत अशा काही ना काही कोणत्या ना कोणत्या प्रकारचा इनिशिएटिव्ह, कायदा किंवा जी गोष्ट आहे ती डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केलेली होती. नंतरच्या काळामध्ये विरोधी पक्ष आणि मीडियाने डॉक्टर मनमोहन सिंगांवर अत्यंत बोचरी म्हणावी अशी टीका केली होती. परंतु तेव्हा आपला तोल कुठेही ढवळू न देता डॉक्टर मनमोहन सिंगांनी अशी प्रतिक्रिया दिली होती की history will be kinder to me, म्हणजे इतिहास जेव्हा माझं मूल्यमापन करेल तेव्हा ते दुष्ट नसेल तर ते सकारात्मक, दयाळू अशाच प्रकारचं असेल. आणि खरोखरच त्यांचं निधन होत असतानाच इतिहासानं त्यांच्या महात्म्याची, त्यांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या उदार अंतःकरणाची कृतज्ञता पूर्ण अशीच नोंद घेतलेली आहे. हा देश, हा भारत देश डॉक्टर मनमोहन सिंगांनी या देशासाठी, लोकांसाठी जे काही केलं त्यासाठी कायमस्वरूपी त्यांचा ऋणी राहील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.